नमस्कार मित्रांनो, सोजन गावकर युट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलोय पुसेगाव मैदानामध्ये आणि पुसेगाव मैदानामध्ये जर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, हा जो पाठी जो पाहायला भेटतोय डोंगर, त्या डोंगरावरती पुरी डोंगरावरती माणसं आहेत आणि त्याच माणसांनी आज पुरा हा व्ह्यू आहे ना पाहायला मिळतोय. तर मंडळी, पाहायला गेलात तर आज पुसेगाव मैदानामध्ये हा व्ह्यू पाहायला मिळतोय. तर पाहू पुढे. म्हणजे आज पुसेगाव मैदानामध्ये जर आपण आलो तर आपल्याला हा दादा भेटलाय. दादा, नाव काय आपलं?
काकासाहेब दशरथ खताळ, दहिवडी.
तर आजचं मैदान कसं आहे?
एकदम जोरदार मैदान चालू आहे. आता शंभर गट पळाले.
ओके.
एक दहाच मिनिटात सेमीफायनलसाठी बैल मैदानात येणार आहे.
अं, तर आपल्याला आजच्या मैदानाबद्दल काय सांगू शकतो? आपला पब्लिक बघ किती आहे, डोंगरावरती एकदम बसलेला आहे आणि परत इकडे पण ह्या साईडला पब्लिक आहे. तर त्या पब्लिक बद्दल काय सांगू शकतो?
प्रथमच मी या मैदानात आलेलो आहे. खूप सारं पब्लिक, मोठ्या प्रमाणावर रेकॉर्ड ब्रेक पब्लिक असं उपलब्ध आहे इथं.
ओके
मैदान एकदम असं पारंपरिक आणि हिंद केसरीचं मैदान आहे.
ओके तर मंडळी, पाहायला गेला तर पुसेगाव मैदान बोललं तर मित्रांनो खूप एवढा पब्लिक असतं की ते कुठल्याच मैदानात पब्लिक नसतं आणि नामवंत बैल ह्या मैदानामध्ये येत असतात. हजार हजार दोन हजार बैल बैलजोड अशा या मैदानात येत असतात आणि तो पाहायला मिळतो व्ह्यू. तर काका, आपण काय सांगू शकता या मैदानाबद्दल?
नाही, ह्या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे की पारंपरिक मैदान आहे आणि ते हिंद केसरीचं मैदान आहे, त्याच्यामुळं गर्दी भरपूर राहते.
ओके
आणि आता सेमी फायनल आता थोड्याच वेळात चालू होणार आहे.
ओके तर ओके, तर तुमचा आवडता बैल कोणता आहे?
मथुर आणि बकासूर.
मथुर आणि बकासूर. मग आज दोन्ही गुलालात बसणार?
दोन्ही गुलालात आहेत. आता सेमी झाल्यानंतर समजेल आपल्याला.
ओके, तर धन्यवाद. जर पाहायला गेलं तर या मैदानामध्ये एवढी दहशत असते की पारंपरिक मैदान बोललं जातं आणि या मैदानामध्ये हा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतं. तर काही क्षणातच आपल्याला सेमीफायनलच्या जो व्ह्यू आहे तो पाहायला मिळणार आहे. तर दादा, बोलणार काय, आजचं मैदान कसं आहे?
बोल ना, बोल. एक नंबर मैदान आहे.
तर मैदानामध्ये तुमची आवडती जोडी कोणती आहे?
मथुर आणि मथुर आणि कॉकटेल.
मथुर आणि कॉकटेल. मग आज गुलालात राहणारच?
हो, हो, शंभर टक्के.
ओके. जेव्हा बक जेव्हा जर मथुर जायत होता गट पळण्यासाठी तर तेव्हा पब्लिक किती होता?
हा, पब्लिक भरपूर होती, भरपूर होती, खूप पब्लिक होती.
मग मग त्याच्यामध्ये तू होता की नाही?
हो, मग होतो मी होतो.
ओके. तर मित्रांनो, मथुर फॅन्स आहेत आणि मथुर फॅन्स आपल्याला पाहायला भेटले पुसेगाव मैदानामध्ये. तर मग एका साईडला मथुर आहे तर एका साईडला कॉकटेल. तर सुंदर बोललं जातं आणि सुंदर आणि मथुरचा स्पीड एकदम भन्नाटमध्ये लागलेला आणि त्यामध्ये सुंदरनी गाडी खूप वेगाने पळवली अर्ध्यातून.
ए वन जोडी.
आणि आपल्याला हे दादा, तुझं नाव काय बोलला?
विशाल सांगले.
विशाल चांगले आपल्याला भेटलेले आहेत. तर पाहू पुढे. धन्यवाद. तर मंडळी, आपण पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला हे दादा भेटले. दादा, नाव काय आपलं?
लखन माने.
लखन माने. कुठून आलाय?
कोरेगाव.
तर आजचं मैदान कसं आहे पुसेगावचं बोललं तर?
एक नंबर, महाराष्ट्रातलं एक नंबरचं मैदान.
आणि पारंपरिक मैदान बोललं जातं. तर मंडळी, पाहू शकता पाठचा व्ह्यू बघा. अजून काही दोन तासाने अजून खूप तिकडे गर्दी असणार आहे आणि अंधार पडला की सगळीकडे टॉर्चची एकदम लाईटच लाईट असते. आणि ह्या मैदानाबद्दल काय सांगू शकता आजच्या?
तसं म्हणायला गेलं तर महाराष्ट्रातलं एक नंबरचं मैदान असल्यामुळं इथं कोणत्याही प्रकारचं काही असं कोणाचं वशिलेबाजी म्हणा काय म्हणा असं काही चालत नाही.
ओके
त्यामुळं लांबून लांबून संभाजीनगर म्हणा, मुंबई म्हणा, पुणे म्हणा, इथून माणसं इथं बघायला येतात.
ओके. तर आजच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी तुम्हाला काय वाटतं कोण ठरेल तो?
तसं तर अं, मी खरं तर हरणे आणि लखनचा फॅन होतो, पण आता ती गाडी आपली फॉल झाल्यामुळं आता कोण होईल ते सांगू शकत नाही.
ओके ओके. तर मंडळी पाहू शकता हे दादा आहेत, त्यांनी ह्यांची आवडती जोडी आहे लखन आणि हरण्या, तर ह्यांची जोडी गटाला फेल झालेली आहे. तर तर तुम्हाला काय वाटतं, मथुर येईल, बकासुर येईल, तर एका साईडला घरणेकेचा राजा आहे, तर पिस्टन आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मागच्या वर्षी आपला राजा हिंद केसरी झालेला, या वर्षी पण त्याला चान्स जास्त आहे असं मला वाटतं.
ओके ओके. जर असं बघायला गेलं तर मागच्या वर्षी हरण्या आणि घरणेकेचा राजा यांनी प्रथम क्रमांक केलेला, त्याच्या मागे पन्नास पन्नास सोन्या आणि बकासुर याने पण नंबर केलेला. तर आपल्या इकडे बकासुर पण आहे, पिस्टन पण आहे आणि इकडे हा बघायला गेलं तर घरणेकेचा राजा पण आहे. तर त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
बकासूर म्हणजे या क्षेत्रातला बैलगाड्यामध्ये देवच म्हणायचा, पण आता शेवटी हे नशीब आहे, आता कोण इथं नंबर करेल ते सांगू शकत नाही.
ओके ओके. तर दादा तुम्हाला काय वाटतंय? आता काही क्षणामध्ये आपल्याला सेमीफायनलचा व्ह्यू पाहायला मिळणार आहे आणि जो पाचच्या साईडला जो व्ह्यू पाहायला भेटतोय तर पुसेगाव मैदान बोललं तर हा व्ह्यू पाहायला मिळतो आणि पुसेगाव बोललं तर अजून हा साईडला पण व्ह्यू असा पाहायला मिळतो. तर मित्रांनो खूप सारे बैलगाडा मालक आणि बैलगाडा प्रेमी ह्या मैदानामध्ये उपस्थित दाखवतात आणि खूप सारे लांबून लांबून लोक येत असतात. तर आपल्याला हे दादा भेटले. दादा नाव काय आपलं?
तुझं नाव गंगाराम टे, बारामती.
कुठून आलाय? बारामतीतून. मग आजचा व्ह्यू कसा वाटतोय पुसेगावचा आणि तुमचा आवडता बैल कोणता आहे?
हो, एक नंबर. आम्ही मथुरसाठी आलोय.
ओके. तर मित्रांनो मथुर फॅन भेटलेले आहेत आणि याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला मथुर फॅन खूप इथे आहेत.
फॅन आहे.
आणि जर बघायला गेलं तर एका साईडला बकासूर आहे, पिस्टन आहेत, घरणेकेचा राजा आहेत, हरणे आहे.
हा, हे बकासूरचा फॅन आहे.
तर हे असे नामवंत बैल आपल्याला ह्या मैदानात पाहायला मिळतात. तर.